शनिवार दिनांक 30 मार्चला मराठा आरक्षणाचा उमेदवार सातारा लोकसभा मतदारसंघासाठी ठरणार असल्याची माहिती मराठा क्रांती मोर्चा समन्वयक विवेकानंद बाबर यांनी दिली. सातारा लोकसभा मतदारसंघाची रणनीती ठरवण्यासाठी खासदार शरद पवार आज सातारा दौऱ्यावर, प्रमुख पदाधिकाऱ्यांशी साधणार संवाद. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयातील सदरचे काम अंतिम टप्प्यात, लवकरच होणार संग्रहालय नागरिकांसाठी खुले. खटाव तालुक्यातील वडूजमध्ये पारधी समाजातील दोन गटात तुफान हाणामारी. या हाणामारीमधील सुमारे 11 जणांवर वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा शहरातील विसावा नाका आणि गुरुवार पेठ येथील घरफोडी प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जावली तालुक्यातील हदगेघर धरणाच्या कालव्यात पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने 25 वर्षीय युवकाचा कालव्याच्या पाण्यात बुडून मृत्यू. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून सातारा शहरातील शिवतीर्थावर तिथीनुसार शिवजयंती साजरी. शिवजयंतीनिमित्त आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास केला अभिषेक. सातारा शहरातील मोकाट व भटक्या श्वानांचे लसीकरण व उपचार करण्याची सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र वाडकर यांनी केली मागणी. अवकाळी वादळी पावसाच्या तडाख्यात खटाव तालुक्यातील धोंडेवाडी येथे जिल्हा परिषद शाळेसह अनेक घरांचे प्रचंड नुकसान. संयुक्त जयंती समारोह समितीच्या अध्यक्षपदी संजय गाडे यांची करण्यात आली निवड. छत्रपती शाहू महाराज चौक येथे देण्यात आली माहिती. वाई तालुक्यातील व्याहळी ते धोम दरम्यान कृष्णा नदीवरील नवीन पुलाचे बांधकाम पूर्ण. या पुलामुळे वाई तालुक्याच्या पश्चिम भागाच्या वैभवात भर पडली असून वाई तालुक्यातील जोर व जांभळी खोऱ्याला जोडणाऱ्या या पुलामुळे नागरिकांना वाईहून ये जा करण्यासाठी लागणारा वेळ वाचणार आहे.
माण तालुक्यातील दहिवडीतील एकतानगर परिसरात वानराच्या टोळीने उच्छाद मांडला असून येथील झाडावर बसलेली वानरे या परिसरातून येणाऱ्या जाणाऱ्यांवर अचानक हल्ला करत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अन्न पाण्याच्या आशेवर गावात ठाण मांडलेल्या वानरांना पकडून वनविभागाने योग्य ती उपाययोजना करावी, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. सातारा लोकसभेच्या उमेदवारीबाबत पक्षश्रेष्ठींनी मला काय सांगायचे ते सांगितले आहे. महायुतीतील माझे सगळे सहकारी व मित्र असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशीही माझं बोलणं झालं आहे. माझ्या उमेदवारीविषयी शंका घेण्याची गरज नाही. मी निवडणूक लढणार, असे ठणकावून खासदार उदयनराजे भोसले यांनी उमेदवारीवरून चाललेल्या चर्चांना पूर्णविराम दिला. मी कमळाच्या चिन्हावर उमेदवारी लढणार, असे सूचकपणे त्यांनी सांगितले. श्रीराम एज्युकेशन सोसायटी फलटण संचलित येथील नामदेवराव सूर्यवंशी बेडके महाविद्यालयाला नॅकचे बी नामांकन प्राप्त झाले, तर श्रीराम एज्युकेशन सोसायटीला महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित केल्याची माहिती संस्थेचे मानद सचिव डॉक्टर सचिन सूर्यवंशी बेडके यांनी दिली. कराड तालुक्यातील गोनशी येथील विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी श्रीमती सुमन मारुती पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली. या निवडीबद्दल राज्याचे माजी सहकार मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. खटाव तालुक्यातील जाखणगाव परिसराला बुधवारी सायंकाळी तुफान पावसाने झोडपून काढले. पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. जोरदार वारे आणि विजेच्या कडकडाटाने खटावसह परिसरातील वीज पुरवठा रात्री उशीरपर्यंत खंडित झाला होता. खटाव तालुक्यातील वडूज शहर व परिसरात गुन्हे प्रतिबंधात्मक उपाययोजनेसाठी वडूज पोलीस ठाण्याच्या वतीने नाकाबंदी करून वाहनांची तपासणी करण्यात आली. तसेच नियमबाह्य वाहन चालकांविरुद्ध कारवाई करण्यात आली. वडूज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे नाकाबंदी करून पोलिसांकडून वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली.
खटाव तालुक्यातील औंधसह 16 गावाच्या शेती पाणी प्रश्नी दत्तात्रय जगदाळे यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला बुधवारी औंध येथील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने उत्स्फूर्तपणे बंद ठेवून पाठिंबा दिला. सातारा शहरात अवकाळी पावसाची हजेरी. बालचमूंनी घेतला पावसात भिजण्याचा आनंद.